आता इथे आपल्या बुबूंचा खाना बघायचा आहे तुम्हाला, किती खातात ते रोज. हे बघा, टोप भरलेला खाना आहे.
लास्टचा भात बीत उरतोच ना, भात चपाती भाकरी, तर आम्ही काय करतो मिक्स करतो आणि नॉनव्हेजचं जे असते ना मटेरियल त्याच्यात सर्व टाकतो.
हा लास्ट सर्व.
आणि बघा दाखवतो बघा,
हा, आणि त्यांना प्लेटी बघा चांगले नवीन घेतलेले आहेत.
Plate number 1, plate number 2, plate number 3.
हा, असं त्यांना लांब लांब द्यायला लागतो. चल कालू ये, कालू इकडे. हा जा कालू, जा खा जा बुबू का.
खा कालू खा. हे प्लेटमध्ये का दिलं आता, हे प्लेट त्यांच्याच झाल्या सेपरेट.
त्यांचेच झाले, त्यांच्यासाठीच.
हां, ह्याच्या अगोदर पण ते पत्रावली आणायचो, पण ते नेहमी मग,
हा, ते 4 दिवसांनी खराब व्हायचे.
तर हे बेस्ट आहेत एकदम प्लास्टिकचे.
हा, हे कसे आपण धुवू बी शकतो ना.
ते का जरा पण पाणी मारलं की लगेच साफ होतं ते.
होय,
म्हणून plate number 1, plate number 2, plate number 3, तिघांना 3 3. आता एवढा टोपभर खाल्ला ना की मस्त झोपणार एकदम.
मस्त. उद्या दुपारपर्यंत टेन्शन नाही.
आता हे ॲक्च्युली त्यांना हे ओव्हर होणार आहे, आता मी सांगतो घ्या, एवढं त्यांना संपणार नाही.
हा.
आणि ह्याच्यात काही जास्त मसालेवाला नाही आहे ते. ओके, तर आपली रुटीन इथेच थांबलेली नाही आहे. आता आपल्या जे साक्षीताई आहे त्यांना आपल्याला ड्रॉप पण करायचं आहे, म्हणून गाडीला अजून कवर घातलेलं नाही आहे, तशीच गाडी ठेवली आहे बघा.
होय. हम्म.
आणि ही गाडी आतमध्ये पण राहू शकते आता.
होय.
कसं काम वाटतं बघा शेड, असं बंद बंद नाही.
आणि इथे आपण अर्धा का ठेवला, आपलं आंब्याचं झाड आहे ना, आपलं आंब्याचं झाड मोठं होणार.
हे बघा इथे, हो, तर त्याचा एक नॅचरल शेड होणारच. एकदम छान वाटतं आता, वाटतं अजून गावी आल्यासारखं वाटतंय.
असं वाटतंय आता काहीतरी आपल्याकडे हळदीचा वगैरे प्रोग्राम आहे की काय, म्हणून मंडप घातलाय.
कोणाचं तर लग्न आहे बरोबर. बुबू झाला ते कोण खाणार बघितलं, बोलू ना ओव्हर झाला त्यांना, मी नंतर खातील आता ते.
बुबू खा बुबू. हा, ते नंतर आता फेऱ्या मारत मारत खातील.
ही बघा, ही बघा, ही येणार बघा.
आता ही बुबूचा खाणार.
दुसऱ्याच्या ताटात काय दिलेलं इंटरेस्ट, आणि त्याला पण, ह्याला पण तेच इंटरेस्ट आहे, दुसऱ्याच्या ताटात काय दिलं ते इंटरेस्ट.
आणि तो बाळू पण बघ. हा,
आणि ही आपली बघ गेली बाबू. बुबू जा तिकडे, ये ये इकडे बुबू,
गेली एका बाजूला झाली. आई
इकडे इकडे इकडे, हे खावा बुबू, ते बघ मध्ये बघ,
बुबू तू खा, मच्च मच्च खा तू.
हे पकड.
मच्च खातील ते.
तिला ना एकदमच सेपरेटली द्यायला पाहिजे या दोघांपैकी.
हम्म.
बुबू हे तू कशाला, तू जा चल. हे बघ, हे बघ कसे लोक आहेत बघा, हे बघ आली परत. बुबू ये खाये. हा तिला बंद करतो की.
बघा आज आमच्याकडे नाश्ता काय होता सकाळी काजल इडली चटणी, बरोबर?
हो.
आणि 6 प्लेट ऑर्डर होती आणि संपले 12 प्लेट.
हो.
तर thank you आम्हाला हे गिफ्ट दिल्याबद्दल. हे पण आम्हाला आमच्या सबस्क्रायबरनेच गिफ्ट दिलं होतं.
ह्यात म्हणजे दोन्ही लावलेले आणि ते दोन्ही पुरले आणि दोन्ही संपले.
यावेळी गोंधळ झाला ना, दोन्ही लावले होते. अरे वा. चला आता वाजले 11 वाजले आहेत. आता आपल्या क्लिनिंग झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे आपल्या साक्षीताईला सोडायला, ड्रॉप करायला.
हो. सोडायला, ड्रॉप करायला.
चला आता इथे बघा मी ड्रॉपसाठी रेडी आहे. आपल्याकडे मी सांगितलं होतं की आपल्याकडे जे कोणी काम करेल रात्रीचं त्यांना घरपोच ड्रॉप माझ्याकडून असेल. आता एकच साक्षीताई आहे, त्याच्यासाठी मी बघा कार घेऊन एकदम रेडी आहे. आणि त्यासोबतच आता काजल आतमध्ये बसेल ना, तर काजलचा एक आवडता सॉन्ग आहे, तो मी इकडे प्लेलिस्टमध्ये टाकून ठेवला आहे. ती जशी आतमध्ये येईल तेव्हा तुम्ही तिचं रिॲक्शन पण बघा. तिचं आवडीचं सॉन्ग कोणतं ते तुम्ही आता जरा ऐका. बस एवढंच. आता ह्यानंतर आता काजल एंट्री होते, मग काय गाणं प्ले करतो. गाणं डान्स हे यूट्यूबवरती पूर्णपणे का दाखवू नाही शकत, कारण कॉपीराईट स्ट्राईक लागतात ना, म्हणून.
झालं लॉक? म्याव समोर लॉक झालं का? बाई हे बघ, हे बघ, हे काय आहे? हे गिफ्ट आहे की नाही, मी घेतलं.
घेतला.
आया.
कुठे घेतलंस?
हाच एक मोमेंट असतो जेव्हा मी रात्री फुल डेच आता एन्जॉय करते. मला सॉंग्स खूप आवडतात आणि आता ते मस्तच वाटतंय.
Volume up. सर्वांना नमस्ते. आता बघा आम्ही सॅटर्डे मार्केट आहे, आज वार सॅटर्डे नाही पण सॅटर्डे मार्केट जो आपला वीकली मार्केट असतो रत्नागिरीचा, त्याच्या आम्ही एकदम स्टार्टिंगलाच आहे. तर आजूबाजूला तुम्ही बघू शकता माणसं किती आहे बघा, ST bus जाते आपली. आणि समोर आता काजल भाजी आणि सर्व शॉपिंग करायला गेली. मी तुम्हाला दाखवतो समोर बघा किती क्राऊड असतो इथे ते. आणि मी कार पण एकदम साईडलाच लावून आतमध्ये बसलो आहे, कधी वेळ आली तर हलवायला पण लागेल इकडून कार. हे बघा समोर तिथे केळीवाले बसले, तिकडे मग भाजीवाले बसलेत आणि इथे पण फ्रूटवाले आहेत. ही सर्व लाईन जी चालू झाली ते मार्केट. आणि तुम्ही इकडे पब्लिक बघू शकता किती आहे. आणि ते समोर तिकडचं राम मंदिर आहे. मोस्टली आम्हाला जर पालेभाजी घ्यायचं असेल तर इथेच पालेभाजी भरपूर असते. इवन बारीक मेथी जर आम्हाला घ्यायची असेल तर फक्त बारीक मेथी इथेच अवेलेबल होते. बघा समोर जे बायका बसलेत ना 3-4 तिथेच. ही बघा काजल आली, काजल मॅडम आली. काय घेऊन आले लॉक उघडतो.
बस बाबा, इकडे मार्केट एरियामध्ये गाडी थांबवणं म्हणजे जीव वरती खाली होतो. कोणी स्क्रॅच मारला तर बोलू पण नाही शकत काय, किती क्राऊड आहे कारण बस पण जात राहतात ना इकडून एकदम कट टू कट. जाऊया. मग आम्ही आता फिश मार्केटला आलो, दुपारचं आलोय. बघूया आहे का फिशमध्ये, फिश मार्केटमध्ये फिशवाले बसलेले आहेत का बघूया. फिशवाले बसलेले असतील तर फिश मार्केटमध्ये फिश पण असतील. पण भरपूर लेट आलो आम्ही. आता वाजले आम्हाला 12, 12:30 वाजलेत. बघा समोर बघा खाली, म्हणून ही कार पुढे घेऊन आलो आम्ही. आता कार पुढे घेऊन येऊ नाही शकत इथे,
नाही.
चान्सेस कमी आहे. समोर बघा, समोर समोर कोण दिसतंय का बघा तुम्हाला, कोणाच नाही दिसत आहे. इथे पासून सर्व बसलेले असतात, हे पूर्ण फिश मार्केट असतं.
हो, नाही कोणीच.
कोणीच नाही आहे कारण उन्हाची वेळ झाली ना आता, कोण नाही बसणार इकडे एवढं.
मच्छी ठेवत नाही ना असं उन्हात जास्त.
नाही नाही,
मग आता इकडनंच की बाहेरनं पडायचं. तर समोर एक बाई बसली बाबा काहीतरी घेऊन. हो, इकडे पण आहे.
काढली दिली ना सर्व.
काय घेतलं?
आता सर्वात अगोदर तर आपण रॉंग टायमिंगवर आलोय, ठीक आहे. आणि आता तुम्हाला सांगतो रेट सांगतो जरा, कॅमेरा एका स्टेबल पॉईंटवर ठेवतो. बघा आजूबाजूला तुम्हाला सर्व बोट दिसतील, बाजूला समुद्र आपलं. आता तुम्हाला एक सांगतो, गाडीमध्ये आहे AC पण चालू आहे, मस्त कम्फर्टेबल वाटतंय, काय वाटलं नाही. सर्वात आधी हा रॉंग टायमिंग आहे, आवाज येईल की 12:30 आलंच पाहिजे तर 11च्या अगोदर. आपण रॉंग टायमिंगवर आलो. आता समोरच्यांनी थालीमध्ये किती पापलेट थाली बोलली आहे गाजन?
एक.
एक पापलेट थाली, सिंगल पापलेट थाली, ठीक आहे. मी हा पण म्हणलोय, पण आता त्यांच्याकडे पापलेट जे एवढे मोठे साईज असतात ना, एवढे मोठे साईज ती आहे. आणि तो ती किती 1500 रुपये किलो आहे. आणि एक पापलेट तो 700-800 ग्रामचा आहे.
बापरे.
700-800 ग्राम म्हटलं तर एक पापलेट तो 1200 रुपयाचा पडतोय, छोटे पापलेट नाही आहे.
हो.
तर ठीक आहे, रॉंग टायमिंग आहे. सुरमई जी आपण 400-500 म्हणत होतो ती आता 600 रुपये किलो आहे. ठीक आहे, 600 रुपये किलो चांगली आहे, पण मोठे आहेत त्यांच्याकडे, जी 1.5-2 किलोवाले आहे. मला लागतं 1 किलो, 1.5-2 किलो घेऊन 2 दिवसात 1 दिवसात कसं संपणार?
बापरे.
तो सुरमई नाही घेऊ शकत.
बरोबर.
बांगडा 120 रुपये किलो ठीक आहे. कोलंबीची 150ची होती ती 200ला झाली.
हम्म.
तर मग बघा काय फायदा नाही, संध्याकाळी यायला लागेल मला.
नाही कसं, आम्ही मार्केटला आलेलो ना जवळ, म्हणून मी त्याला काय म्हटलं एक राऊंड मारूया, जर असेल चालू तर बरंच ना असं.
नाही पण तेच माझा राईट होतं की टायमिंग चुकला ना की मग काय नाही.
हा, नाहीच आहे दुपारचं नाहीच.
तरी ती बाई बसलेली होती पाठी अशीच.
हो,
चला जाऊ द्या,
जाऊया आता. सरळ जायचंय की?
आता आपण सरळ जाऊन लेफ्ट टर्न घेऊया.
हम्म.
नाही का, घेऊया इकडूनच टर्न गोल, परत मग पाठी पुढे झालं नको ना.
घेऊया घेऊया. नीट नीट मारता.
ते समोर गाडी दाखव आपली, समोर बोर्ड दाखव.
आई आई, बस बस. आई, मला भीतीच वाटते. हो, बोट मस्त ना.
सगळी बोट आहेत. किती बोट्स आहेत बापरे. एवढे मच्छीमारी होते ना तेव्हा जाऊन कुठे एवढी मच्छी येते जेट्टीमध्ये.
ही बघ, ही फिशवाली बसलेली होती, दाखवतो बघ. हे बघ, इथे बघ, राईट साईडला बसलेली आहे बघ. आहे ना बसलेली?
आता एकच काकू बसलेले.
बाकी हे पूर्ण फिश मार्केट आहे. हे सर्वीकडे आता जी गाडी फिरते ना आपली, हे पूर्ण इकडे माणसं बसलेले असतात A to Z. ही गाडी काय ॲक्टिवा पण येणं कधी कधी डिफिकल्ट होतं इथे. आणि लेफ्ट साईडला बघा सर्व. चला आज तुम्हाला फिश मार्केट दाखवलं, मग फिश मार्केटमध्ये फिशवालेच नाही आहेत.
आज बोटी बघायला मिळाली क्लिअरली.
आणि या समोरचा रस्ता बघा कसा आहे. असे आपल्या गाड्यांसाठी हा रस्ता बनलेला नाही, एकदम वरती खाली रस्ता आहे हा.
हो हो.
चला आता मी जरा जाऊन आलो. मम्मीचे औषधं कसे इथे अवेलेबल होत नाही, मुंबईवरून मागवायला लागतात.
गाडी गो.
तर मम्मीचे कुरिअरमध्ये औषधं आले आहेत, ते मी जरा घ्यायला जातो. फर्स्ट फ्लोअरवर आहे वाटतं. कार बघा कुठे उभे करायला लागते. आता ही सर्व्हिस बघा. आता ही मेडिसिन्स आले 3 दिवस अगोदरच, पण ते म्हणतात आपल्या घरापर्यंत डिलिव्हरी नाही देऊ शकत, म्हणून आपल्याला इथे यायला लागले. हे प्रॉब्लेम असतात गावी, म्हणजे डिलिव्हरी प्रॉपर गावातल्या आतमध्ये आतमध्ये होत नाहीत ना. ओके, तर परत आरामात आरामात उठा. आता कशी बाईकची सवय झाली होती ना मला, झटपट फटफट काम सर्व. आता असं झालं ना की बघत बघत उतरा, आरामात घ्या. आणि ते कुठे मम्मीचा पट्टा कुठे तो घेतला? मम्मीला एक्सेल घेतला होता ना, आता लार्ज घेऊन आलो.
आता काय घेतलं?
आता जे एक्सेल साईज होतं मम्मीच्या पायाचं पट्ट्याचं, ते लार्ज घेतलं.
पण आहे ना बरोबर साईज बघितली?
हा, ती जुनीवाली आहे ना, त्याच्यापेक्षा म्हणजे प्रत्येक कंपनीचं लार्ज आणि एक्सेल वेगवेगळं असतं साईज.
वेगवेगळं.
चला आता काजल आणायला चालली दूध, आणि आता काजल आणायला चालली दूध आणि
काय ना ऐक बाई.
मसाला. गाडी चालवणारा जमला नाही, पण गाडीमध्ये बाजूला बसणारे जमले. आता वाजले दुपारचे 1:30, 1:40 झाले.
सोमवार ना म्हणून गेली.
आता 1:30 वाजले आहेत, 1:40 झाले. तर काजलला जाऊन तिथे बनवायचं आहे जेवण, बरोबर काजल? आणि मला जाऊन करायची एडिटिंग. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे की नाही, म्हणजे सर्व काम असे बॅक टू बॅक आहे सर्व. आणि तसं मी सहजा गाणी लावत नाही गाडीमध्ये, पण डोकं जड झालं तर मग काजलला गाणी नाही आवडणार आहे वाटतं, बंद करूया.
पण नको लाव, माझं डोकं हे झालं.
रुकू काय आलं, काय बोलते? हे बघा कसं शेड इथं तुझ्याला शेड वाटते ना इकडे, आणि बाहेर एवढा गरम.
होय.
पण आज मम्मी सांगू तुला की मला जराही असं गरम झालेला नाही आणि काय झालेलं नाही.
नाही ना.
आजचा पण प्रवास 25 किलोमीटरचा झाला आणि आज आपल्या गाडीला 200 किलोमीटर झालेले आहेत. मी का सांगतो असं 100-200 सांगणार, आता डायरेक्ट 500ला सांगणार आणि डायरेक्ट 1000ला सांगणार. ठीक आहे, आपल्या गाडीला आता बरोबर 10 दिवससुद्धा झाले आज.
आज 10 दिवस झाले.
10 दिवस झाले शेडला गाडी ठेवली आहे. आणि तुझं काम केलेलं आहे. तुझे 2 काम काय होते सांग?
औषध आणायचं आणि पायातली पट्टी बदलायची.
हां येस बरोबर. काकी येतात आहे काजल? गाडीला बघा लगेच धूल लागते बघा, हे बघा पुसून नेली होती गाडी बघा, एवढी धूल असते बाहेर. हे बघा मम्मीचे पट्टे, हे घ्या मी ह्याच्यापेक्षा जरा मोठे, त्यापेक्षा छोटे. हे बघा सनबात बघा कशी चालू तिकडे, ते बघा कसं लोलतोय बघा. बालू झाली सनबात? हा बालू. आणि काळू आणि वाळू, काळूवरती महाराणी आणि वाळू. बघा या प्लेटमधलं संपवलं, त्या प्लेटमध्ये थोडं ठेवलं <clears throat> आणि या प्लेटमध्ये थोडं ठेवलं. नंतर मग असं राहिलं की पक्षी चिमणे सर्व येतात असं खायला. आता ज्या कामासाठी शेड टाकलं होतं, शेड 2 in 1 आपलं काम करणार आहे. म्हणजे आपल्या गेस्टला खाली बसता पण येईल आणि त्यासोबतच मी पहिल्यांदा आता कार आतमध्ये घेऊन बघणार आहे. ॲक्च्युली हे जरा एवढं गॅप जरा कमी पडतो कारसाठी, पण ठीक आहे आता आतमध्ये घेऊया आणि जरा कार इकडे पार्क करूया आपण. बघा गाडी आपली पाठी व्यवस्थित शेडच्या खाली एकदम व्यवस्थित चांगली राहिली आहे. पण एक एक्सपिरियन्स सांगतो, आतमध्ये घेणं एवढं सोपं नाही. ते वाटतं ती गाडी अशी, पण ती गाडी तेवढ्याच हे एरियाची जेवढी हे एरिया आहे एवढी एरिया आहे. आणि मेन म्हणजे कसं हे कमी पडतं टर्निंगच्या वेळी, कधी रिव्हर्स येताना हे लागेल, हे नशीब हे काढलं नाही तर गाडी तर अशी टर्न भरपूर हार्डली झाली असती. कारण बघा ना प्रॉपर कट टू कट ती, आणि इथून तर रस्ता पाहिजेत ना आपल्याला जायला असं. आणि पाठी पण एवढा गॅप आहे बघा, आणि तिथून पण मी थोडा गॅप ठेवला कारण इकडे पण आपली बोरवेल आहे ना, तर ह्याला पण सांभाळून आपल्याला करायला लागेल.
म्हणून सुरुवातीला माझा डिसिजन असा होता की छोटी आपली ऑल्टो घेऊ किंवा एस्प्रेसो घेऊ किंवा अशी छोटी छोटी, पण ते पाठी 4 सीटर असल्यामुळे ही एकच वन टाईम इन्व्हेस्टमेंट करून एकच एक आपली चांगली गाडी घेतली. दिसायला पण एकदम छान आणि शेडमध्ये पण राहिली तर आपली गाडी एकदम छान वाटेल बघा. म्हणजे ऊन लागणार नाही, ऊन हवा पाणी जास्त नाही लागले की आपली गाडी पण चांगली राहील. बरोबर ना बालू? बुबू बरोबर ना? हे बघा बालू, वालू आणि कालू कुठे गेली? तिथे बसली. जर आता कसं करशील बरोबर, त्याला असं ठेव आणि उलटं कर, वरती कर जरा दाखव. इथे बघा नारळ नंबर 1 2 3 4 हा फोडायचा आहे. तर असं सर्वांनी कुवाळ्याचं ज्यूस किंवा नारळ पाणी असं पियत राहा. मध्ये मध्ये थंडी येते, मध्ये मध्ये गरमी येते, काय गरम होतं, कधी थंडी वाजते, काय बोलू नाही शकत. आणि मी सांगतो की फॅब महिना आम्ही बंद ठेवला आहे, तर तुम्ही मार्चची बुकिंग करायला सुरुवात करू शकता.
बरोबर.
मार्चचं मी अगोदर सांगतो, फर्स्ट मार्च आणि second March golden room already book झालेला आहे. ही त्यांनीच बुक केली आहे ज्यांनी 2000, आता 2024 चालू आहे बरोबर, 2023मध्ये 1 मार्च आणि 2 मार्चला ते आपले आई वडील आणि त्यांचा मुलगा आला होता, गेस्ट आले होते, त्यांची ॲनिव्हर्सरी होती 2 मार्चला.
गेस्ट आले होते.
व्हिडिओ पण आम्ही केला होता, त्यांनी ग्रँड एंट्री केली होती गोल्डन रूमच्या बाहेर आणि त्यांच्या मुलाने एकदम छान सांगितलं होतं थिबा पॅलेसबद्दल, हिंदी चिनी भाई भाई, टाकी लावले, आता पत्रे लावले, आता शेड लावला, असं काय बोलू शकता तुम्ही.
होय. थिबा पॅलेस राजा.
तर तेच आता आम्हाला गेस्ट पण लगेच रिकॉल होतात आणि त्यांनी सेम डे बुकिंग केली म्हणून त्यांचा गोल्डन रूम बुक झाला आहे. त्यांच्यापासून आपण मार्चची सुरुवात झाली. तर मार्च, एप्रिल, मे ह्याची तुम्ही सर्व मार्च सुरुवातीला मार्चचीच, एप्रिल मेची आम्ही नंतर घेऊ, ठीक आहे.
बरोबर.
पण मार्चची बुकिंग सुरू झाली तुम्ही करू शकता. आणि असं मध्ये मध्ये नारळ पाणी पियाला पण सुरुवात करा. चला बघा आता संध्याकाळची वेळ आहे. गाडी तर तुम्हाला अशी एकदम चांगली दिसत असेल, पण बघाल तर बघा इकडे थोडीशी धूल आहे, म्हणजे गाडी साफ करायला पाहिजेच. एक नाही तर 2 दिवसांनी तरी गाडी साफ करायलाच पाहिजेच. इथे दिसणार नाही पण पाठी बघा, बघा दिसलं तुम्हाला, घाण दिसली. तर आता तुम्ही काम करा, गपचूप लहान मुलासारखं इथे जरा गपचूप आता इथे बसा आणि मला साफ करताना बघा. काय कालू, ही कालू आली, हे कोण आलं, बालू आला, हो कसे, अरे अरे अरे, अरे.